Shree kala या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भगवान विष्णूंचा सातवा अवतार राम अवतार. मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम हे सहा अवतार आपण पाहिले. या सर्वांचे हृदय सम्राट श्रीरामांचे चरित्र आपण पाहणार आहोत. भगवान रामाचे चरित्र मनोहर आणि हृदयगम्य आहे. प्रभू रामचंद्रांचे जीवन वस्त्रांचा रंग पाच हजार वर्षानंतरही जसाचा तसा राहिला आहे, तो तितकाच चमकत आहे. आजच्या मानव समाजाला रामाचे नाव आणि त्यांचे जीवनाचाही तेवढाच मोह आहे. रामाच्या जीवनात प्रबळ आकर्षण आहे. आबालवृद्ध, स्त्री, पुरुष, विद्वान, अविद्वान सगळ्या प्रकारच्या मानवांना आल्हाद देणारे आणि त्यांची अंतःकरणे आपल्याकडे आकर्षित करून घेणारे राम रामचंद्र बनले. हा राम चंद्रासारखा शीतल आहे, सौम्य आहे, म्हणून लोकांनी चंद्राची उपाधी दिली आहे. रामाचे रामचंद्रात रूपांतर झाले. कोणत्याही व्यक्तीने त्यांच्या जीवनात त्यांच्या जीवनाकडे पाहिले तरी शांती, शीतलता आणि स्वस्थता प्राप्त होईल, असेच त्यांचे जीवन आहे. राम हा शब्द असा आहे की ज्यात योगी रममाण होतात, योग्यांना जीवन संदेश मिळतो. तो राम अयोध्येच्या चारही बाजूंनी चालत असलेल्या परिश्रमांचा परिपाक व त्या परिश्रमांचे संकलित पावित्र्य यांचा परिणाम म्हणून चितशक्ती अवतरित झाली आणि तिने जगाला मार्गदर्शन करण्याचा निश्चय केला. त्या चितशक्तीने रामाचा अवतार घेतला आणि राम पृथ्वीवर अवतरित झाले. वशिष्ठ ऋषींनी विचार केला की मानव जीवन कसे जगावे हे प्रभू रामचंद्रांच्या जीवनाद्वारे लोकांना समजवायचे असेल तर त्यांना लहानपणापासूनच शिकवले पाहिजे. या लहान बालकांना कशाप्रमाणे शिक्षण द्यावे हा वसिष्ठांना प्रश्न पडला. त्यांनी एक विशिष्ट राज्य तयार केले. त्या राज्यव्यवस्थेचे ते गुरु व जनक होते. वशिष्ठ ऋषी म्हणजे राजसिंहासन निर्माण करणारे होते. वशिष्ठ ऋषींच्या शक्तीमुळेच हे राजसिंहासन टिकून राहिले होते. वशिष्ठ ऋषींनी असा विचार केला की मनुष्याला संस्कृतीच्या आणि शिक्षणाच्या दिव्य प्रवाहातून जायचे असेल तर ह्या राजपुत्रांना राजनीतिशास्त्र यांचे शिक्षण दिले पाहिजे, यांना शास्त्रविद्या शिकवली पाहिजे. आणि त्यांना विश्वामित्रांची आठवण झाली आणि वशिष्ठ ऋषींनी विश्वामित्रांबरोबर राम आणि लक्ष्मण यांना पाठवून दिले. विश्वामित्र ऋषी या दोघांना सांगत असत की जीवन कशा प्रकारचे आहे, जीवनाचा अर्थ काय आहे. रामा, आज वेदनिष्ठा नाहीशी झाली आहे, वेदवाद नाहीसा झाला आहे, भोगवाद वाढला आहे. हे सर्व असुर वाढल्यामुळे झालं आहे.
जीवनाला किंमतच उरली नाही. आणि ते पुढे म्हणाले की तुझ्यासारखा उत्तम क्षत्रिय कुळाच्या राजांनी आपले कर्तव्य योग्य रीतीने पालन न केल्यामुळे असा परिणाम झाला आहे. ते ऐकून रामांना वाईट वाटले आणि ते म्हणाले, मी प्रतिज्ञा करतो की आजपासून माझे जीवन संस्कृतीसाठीच अर्पण करीन. राम महान व्यक्ती होते व महान शक्ती होते. रामाच्या या प्रतिज्ञाने विश्वामित्र ऋषींना अत्यंत आनंद झाला आणि त्यांनी राम लक्ष्मणाला अस्त्रशस्त्र विद्या शिकवली, त्यांना ज्ञान दिले आणि थोड्याच काळात ते दोघेही शूरवीर व तत्वनिष्ठ बनले. त्या विश्वामित्र ऋषींनी शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना जनक राजाकडे सीता स्वयंवराला घेऊन गेले. त्यावेळी रामाने म्हटले की मी संस्कृतीसाठी जीवन अर्पण केले आहे, मी विवाह करणार नाही. तेव्हा विश्वामित्र ऋषी म्हणाले की तू जीवनापासून पळून जाऊ शकत नाही. लग्न करूनच तू संस्कृतीचे कार्य केले पाहिजे. तू नियमबद्ध मार्गाचा त्याग करून अनिर्बंध संस्कृतीचे कार्य करशील तर ते होणार नाही. त्यावर अंकुश असला पाहिजे आणि जीवनाचा भार असला पाहिजे. आणि त्यांनी राम लक्ष्मणांना जनक राजाकडे नेले. ज्याच्यापुढे आपले मस्तक नम्र होईल असा पती प्राप्त व्हावा अशी सीतेची मनोकामना होती. सीतेने व्रत करताना जो पण केला होता तो रामाबरोबर विवाह करून पूर्ण केला आणि रामाने सीतेचे पाणी ग्रहण केले. विद्याध्ययन पूर्ण होऊन विवाह झाल्यावर राम अयोध्येला परत आले. दशरथ राजाने विचार केला की राम मोठा आहे, बुद्धिमान आहे, तेव्हा राज्याभिषेक करावा. रामाचा राज्याभिषेक ठरला. राज्याभिषेक होणार होता त्या दिवशी राम प्रातःकाळी कौशल्य मातेच्या पाया पडून दरबारात जाण्यासाठी राजमहालातून निघाले. तेव्हा त्यांना निरोप मिळाला की दशरथ महाराजांनी बोलवले आहे. दशरथ राजाकडे गेल्यावर रामाने पाहिले की दशरथ राजा शोकाकुल अवस्थेत होते. त्यांनी कैकेयी मातेला विचारले तेव्हा तिने सांगितले, राज्य भरताला देऊन तू चौदा वर्ष वनवासात जायचे आहे. तेव्हा अत्यंत शांतचित्ताने रामाने पित्याच्या आज्ञेचा स्वीकार केला आणि म्हणाला की राजाचा उत्तराधिकारी जर मी नसेल तर मी वनात निघून जाईल. केवढे हे उदार चरित्र आहे. हे एक राजनैतिक शिक्षण आहे. रामाला विश्वामित्र ऋषींच्या विद्यापीठात असे शिक्षण मिळाले होते. हे शिक्षण रामाने विश्वामित्रांच्या चरणाजवळ बसून प्राप्त केले होते. म्हणून त्यांनी राज्यासाठी झगडा केला नाही. ते म्हणाले, ठीक आहे, मला राज्य नको, मी वनात जातो, माझा धाकटा भाऊ राज्य करीन. जेव्हा जेव्हा राज्यावर संकट येईन तेव्हा तेव्हा मी राज्याचा एक सैनिक, एक नोकर, एक सेवक बनून राज्याची सेवा करीन. आणि राज्य त्याग करून तो निघून गेला आणि याच त्यागामुळे तो महान बनला.
राजपरिवारातील परिणाम पिढ्यानपिढ्या प्रजेला भोगावा लागतो, म्हणून राम वनात निघून गेले. राम वनात गेले हे ऐकताच भरत अयोध्येला आला. तो जेव्हा रामाला परत आणण्यासाठी गेला तेव्हा भारद्वाज ऋषी म्हणाले की रामाचे वनात जाणे योग्य आहे. प्रजेच्या कल्याणासाठी रामाने राज्याचा त्याग केला आहे. ही गोष्ट सर्वस्वी योग्य आहे. वसिष्ठांनी पण रामाला वनात जाण्याची संमती दिली होती. त्यांनी वनात जाऊन जनस्थानातल्या लोकांशी मैत्री केली, वानर जातीशी सख्य निर्माण केले आणि त्यांच्या अडचणी गैरसोयी जाणून घेतल्या. वानरांच्या अंतःकरणात विश्वास आणि प्रेम जागृत केले. त्यांच्याशी प्रेमाने गोष्टी केल्या, त्यांचे भाव समजून घेतले. जेव्हा राम बोलत असत तेव्हा त्यांचे बोलणे ऐकतच राहावे असे हनुमंताला वाटत असे. हनुमानाने पण रामाची पूर्ण परीक्षा करून घेतल्यावरच तो रामाचा सेवक बनला. तो रामाबरोबर सावलीसारखा राहू लागला. मी रामाला सोडून जाणार नाही, मी रामाशिवाय राहू शकत नाही, मीच रामाचा सेवक आहे असे तो सगळ्यांना सांगत होता. वानर जात थोडीशी असंस्कृत होती. तिला रामाने उभे केले आणि त्यांच्यात संस्कृती निर्माण केली. सुग्रीव, हनुमान, जटायू यांच्यामध्ये संघटना निर्माण करून वानर सेना घेऊन रामाने लंकेवर आक्रमण केले. रामाने कोणताही लोभ ठेवला नाही. निर्लोभी रामाने तीन तीन साम्राज्य हातात येऊनही सोडून दिले. अयोध्येचे हातात असलेले साम्राज्य पण सोडून दिले. जनस्थानाचे साम्राज्य पण सोडले. रावण हा जन्माने भारतीय, वर्णाने ब्राह्मण होता, पण वृत्तीने असुर होता. अमर्याद भोगलालसा आणि अनिर्वचनीय महत्वाकांक्षा या दोन गोष्टींमुळे तो असुरी वृत्तीचा शिकार बनला होता. तो स्त्री सौंदर्याचा शिकारी होता. रामाचा राग रावण सत्ताधीश आहे म्हणून नव्हता, तर त्याने वेदनिष्ठा, संस्कृतिनिष्ठा उडवून लावली होती म्हणून होता. त्याने समाजाची तेजस्विता नष्ट करून टाकली होती. वेदांचे जिवंत विचार रावणाने मारून टाकले होते. निस्तेज बनलेल्या लोकात भोगवादाचे जंतू सहजरीतीने प्रवेश करतात, त्यामुळे संपूर्ण समाजच भोगवादी बनतो. म्हणून रावणाला मारलेच पाहिजे ह्या दृष्टीने रामांनी रावणाला ठार मारले आणि ते म्हणाले की लक्ष्मणा, मला सुवर्णाची लंका आवडत नाही. माझी माता, माझी जन्मभूमी मला स्वर्गाहून श्रेष्ठ आहे, असे म्हणून राम अयोध्येला परत गेले. रामायण केवळ चिरंतन काव्य नाही, तर भारतीय संस्कृतीची परंपरा, गौरव आहे. त्याच्यासाठी तत्कालीन लोकांनी केलेले परिश्रम म्हणजे रामायण आणि त्यात राम म्हणजे मूर्तिमंत पावित्र्य. श्रीराम म्हणजे आपल्या हृदय सिंहासनावरील महान पुरुष, चारित्र्याचा आदर्श, जीवन आदर्श आणि सर्व गुणांची परिसीमा. त्यांचे चारित्र्य स्वच्छ, शुभ्र व सर्वोत्तम होते.
मर्यादित राहून दैवी जीवन समजवणारा, संस्कृती चिरकाल टिकावी म्हणून भारतीय संस्कृतीची निष्ठा समजवणाऱ्या श्रीरामांना अनंत अनंत प्रणाम. तर ही होती विष्णूंच्या श्रीराम अवताराची चरित्रकथा.